नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण पालखी येणार आहे त्यानिमित्त मी आज पोळ्या बनवणार आहे. पाहू शकता किती छान टमटमीत अशा फुगलेल्या पोळ्या बनवलेल्या आहेत आणि किती सुंदर लागतात खायला. हे पहा, एक पोळी मी तुम्हाला फाडून पण दाखवणार आहे. हे पाहू शकता कसा मस्त पापुडा आला आणि खूप सारा पुरण पण आहे त्याच्यामध्ये. हे पहा, आणि मी तुम्हाला आता ह्याच पुरणपोळीची रेसिपी दाखवणार आहे. इथं मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे आणि थोडंसं एक तांब्याभर पाणी आपण गरम होण्यासाठी ठेवलं आहे, कोमट करण्यासाठी. आता ही डाळ पहा, ही स्वच्छ आहे एकदम. जर ही स्वच्छ नसेल तर तुम्ही ही धुवून घेऊ शकता आणि पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकू शकता. पण ही स्वच्छ असल्यामुळे मी ह्या डाळीवरतीच तेल टाकून डाळीला तेल चोळून घेत आहे, ज्यामुळे ही डाळ मस्त शिजली जाते पटकन. आणि मी आता ही डाळ पाण्यात टाकून घेत आहे. हे पाहू शकता, आता हे पाण्यात टाकल्यानंतर ना ह्याच्या ताटात आपण पाणी ठेवणार आहोत, जेणेकरून मस्त खालच्या आणि वरच्या दणक्याने डाळ मस्त शिजली जाते. हवं असल्यास तुम्ही कुकरला पण शिजवू शकता, पण कुकरला जर शिजवली तर जास्त शिजली तर पोळ्या बिघडतात. त्यामुळं पातेल्यात शिजवलेली डाळ खूप छान पोळ्या होतात, एकदा नक्की करून पहा. आता हे पहा, हे जे ताटातलं पाणी आहे हे गरम झालं, आपण हे त्यात पातेल्यात टाकून घ्यायचं. अगदी त्याच्यामध्ये टाकलं की परत आपल्याला तर ही डाळ शिजली का पाहायची. डाळ तर लगेच शिजत नाहीत, आपण थोडंसं चेक करूया. हे पहा, डाळ शिजलेली नाही आहे, मग आपण परत ताटात थोडंसं पाणी टाकणार आहोत. मी तुम्हाला दाखवते शिजली का. हे पहा, आता आपण हातावरती एक डाळ घेऊन पाहायची, ही अजिबात ह्याचा भुगा होत नाहीये, म्हणजे ही डाळ शिजलेली नाहीये. तर आता आपण परत गॅसवरती ठेवायचं ताट आणि त्याच्यावरती पाणी टाकायचं ताटात, म्हणजे ते पाणी गरम झाले की परत आपण त्यात लवंडून द्यायचं. हे पहा, मी त्यात टाकलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, जे की टाकायचं असतं, छान लागते डाळ. आणि आता हे पाणी येळून घेत आहे मी, म्हणजे ते डाळीचं जे पाणी आहे ते येळून घेत आहे. हे आपल्याला कटाच्या आमटीसाठी उपयोगाला येतं आणि ह्याच पाण्याची आमटी खूप छान लागते, अगदी टेस्टी. आणि हे पाणी असं येळून घ्यायचं, पूर्वी असंच घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चाळणीत डाळ ओतायची आणि खाली पातेलं ठेवा, जे पाणी खाली चाळणीतनं येळून येईल, किंवा असं येत असेल तर असं काढा. हे पहा, हे जे पाणी आहे आणि ही थोडीशी डाळ मस्त अशी खाली आपण येळून काढलेली आहे. आणि ही डाळ पहा किती मस्त शिजली, अगदी मऊ, एकदम सॉफ्ट झालेली आहे, एकदम फडफडीत. हे पहा, हातावरती आता कसं पुरण तयार होतं ह्याचं, एकदम असे बोटावर मॅश होती एकदम. आता ही डाळ आपण वेगळी काढून घेतली पुरणासाठी आणि ही जी पातेल्यात थोडीशी डाळ आहे ही आपण आमटीसाठी आणि आमटीच्या वाटणासाठी ठेवलेली आहे परतायला. आता हे पाणी आपण त्यात ओतून ठेवूया कटाच्या आमटीसाठी वेगळं. आणि कटाच्या आमटीचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो हा व्हिडिओच्या नंतरनं मी सोडणार आहे, तो पण नक्की पहा.
हे पहा, आता ही आपली अर्धा किलो डाळ आणि अर्धा किलो गूळ किंवा अर्धा किलोपेक्षा कमी पण घेऊ शकता तुम्ही. हे पहा, आणि आता हे 5-6 इलायची आहेत, ह्या पण मी टेचून घेतल्यात पुरणात टाकण्यासाठी, ज्यामुळे पुरणाला वास पण छान येतो आणि चव तर छान लागतेच. आता गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच कढईत मी हे पुरण परतून घेत आहे आणि त्याच्यामध्ये गूळ पण परतत आहे. आणि तुम्हाला जर गुळाची आवडत नसेल तर तुम्ही साखरेच्या पण करू शकता आणि किंवा साखर आणि गूळ दोन्ही मिक्स पण करू शकता, पण तशा गुळाच्याच पोळ्या खूप छान लागतात खायला. हे पहा, आता हे गुळाचं पाणी सुटतं, आपल्याला हे परतून घ्यायचं आहे हलवून हलवून आणि त्यातच मी हे टाकून घेत आहे इलायचीची पावडर आणि हे दोन्ही आपण सगळं मिक्स करून घेऊया. मस्त असं पुरण परतून घ्यायचं आपल्याला. हे पहा, जसं जसं परतू तसं तसं गुळाचं पाणी सुटतं आणि लई जर पाणी सुटलं तर ते आटवून घ्यायचं. तसं मापात सुटलेलं आहे आपलं पुरण झालेलं आहे. आता हे पुरण आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, हे पुरण थंड पण झालं आहे. मी आता मिक्सरला वाटून घेत आहे. इथं मिक्सरला वाटी मस्त झालं आहे पुरण. तुम्ही हवं असल्यास पाट्यावर पण वाटू शकता किंवा चाळणीवरती पण घासून काढू शकता. हे बघा कसं पुरण वाटलंय मी. हे मिक्सरला मी वाटून घेतलंय आणि सगळं पुरण मी आता मिक्सरलाच वाटणार आहे, कारण मिक्सरला अगदी 2 मिनिटात होतं. हे पहा किती मस्त मऊ सॉफ्ट असं झालेलं आहे. अगदी हातावरती गोळा होतोय, बिलकुल त्याच्यामध्ये पुरणाच्या डाळी वगैरे दिसत नाहीयेत. पहा किती छान झाले. आता मी पोळ्या करायला घेतले, थोडंसं पोळपाटाला तेल लावून घेतलंय आणि गव्हाचं पीठ मळून घेतलंय, पुरण घेतलंय आणि त्या ह्या गव्हाच्या पिठाची मी लाटी करून घेत आहे. हे पहा, आणि पीठ आपलं नॉर्मलच मळलंय. आजकाल गहू खूप छान असतात, त्यामुळं चपात्याला मळतो तसंच मळायचं, अगदी काय टेचण्याची वगैरे बिलकुल आवश्यकता नाही आत्ताच्या गव्हांना. साधं आपण चपात्याला करतो तसं मळलं तरी होतं. हे पहा, ही अशी पिठाची आपल्याला वाटी करून घ्यायची आणि त्यात असं पुरण भरून घ्यायचं. खूप सारं पुरण भरायचं, खूप साऱ्या पुरणाची पोळी खूप छान लागते, मऊ सॉफ्ट खायला. नको असल्यास कमी भरलं तरी चालेल, पण हे पहा असं त्याचं तोंड मिटकून घ्यायचं आणि वरचं पीठ काढून घ्यायचं आणि गोल करून आपल्याला पिठात टाकून थोडंसं थापून घ्यायचं असं एकसारखं करून आणि असं हातावर फिरून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडं पुरण एकसारखं जातं. आणि आता हे लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी झटपट लाटलं जाते, पाहू शकता मी जास्त हात पण लावत नाहीये, झरझर लाटलं जाते. आधी किनारी लाटायच्या आणि मधी लाटायची गरज नाही, आपोआप लाटणं मध्ये फिरतंच आपलं आणि एकसारखी पोळी लाटली जाते. सगळं पुरण पूर्ण कडापर्यंत जातं, जे की मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं आहे की एक पोळी फाडून की कसं शेवटपर्यंत पुरण जातं ते. हे पहा, आणि आता हे पिठी काढून घ्यायची थोडीशी आपली वरतून अशी झटकून, आणि हे पोळीचं किती जाड आहे तुम्ही पाहू शकता. आता माझा तवा तापलेला आहे, खूपच तापला आहे तसा. आता मी ह्याच्यावरती ही पोळी तुम्हाला एक भाजून दाखवते. आता पाहू शकता कशी भाजते ते.
मस्त अशी मऊ सॉफ्ट पोळ्या तयार होतात आणि काही अवघड नाही आहे, अगदी पटकन तयार होतात. हे पहा, आता आपण हिला पलटी करून घेऊया आणि छान फुगते पोळी. त्याच्यावरती मी तेल लावून घेत आहे. तुम्ही हवं असल्यास तूप पण लावू शकता किंवा तेल पण लावू शकता किंवा नंतरनं पण आपण खाताना थोडंसं तूप टाकून खाऊ शकतो, जसं की आम्ही नंतरनंच घेतो. हे पहा किती मस्त टमटमीत पोळी फुगलेली आहे आणि गॅस खूप मोठा आहे त्यामुळं थोडेसे डाग पडतात. हे तुम्हाला नको असल्यास तुम्ही बारीक करू शकता, पण अशीच छान लागते आमच्या इथं. आणि ते पाहू शकता माझ्या सगळ्या पोळ्या आता झालेल्या आहेत आणि कशा मस्त टमटमीत अशा पोळ्या फुगलेल्या आहेत. आणि सगळ्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. पुरणपोळीचा स्वयंपाक आवडल्यास कमेंट करून मला सांगा कशा झाल्या आहेत आपल्या पोळ्या. मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे.